सिटी न्यूजने पोलीस आयुक्तालय हद्दीत 10 पोलीस स्टेशन आणि 2 क्राईम ब्रांच युनिट यांच्या धडक कारवाईनंतरही amravati शहरात खाकीचा धाक का नाही असा प्रश्न उपस्थित करून या विषयावर आपल्या प्रेक्षकांचे अभिप्राय आणि प्रतिक्रिया मागविल्या होत्या. त्या आम्ही टीव्ही आणि सोशल मीडियावर दाखविण्याचं म्हटलं होतं. आमच्या या पोस्टवर प्रेक्षकांच्या भरभरून प्रतिसाद आणि त्यांच्या भरभरून कमेंट्स आम्हाला मिळाल्या आहेत. प्रेक्षकांच्या या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये जमा झाल्या. त्यापैकी काही निवडक प्रतिक्रिया आणि अभिप्राय आज आम्ही आपल्याला दाखविणार आहोत. आमचे social media handle YouTube, Instagram, Twitter आणि फेसबुकच्या माध्यमातून मिळालेल्या या निवडक प्रतिक्रिया आहेत. नमस्कार, सिटी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर सर्वप्रथम जाणून घेऊया यूट्यूबवर प्राप्त झालेल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय. एका प्रेक्षकाने आम्हाला प्रतिक्रिया दिली आहे कि माँ बाप का बच्चों पे अंकुश होना जरूरी है. सामाजिक प्रबोधन कोई करना नहीं चाहता, लोगों को सुधारना पुलिस का काम नहीं है. ये जो मर्डर हुए हैं ये ऑर्गेनाइज क्राइम नहीं है. तर दूसरी प्रतिक्रिया मिळाली आहे कि पुलिस सेना के लोग इंसान हैं, उन्हें भी हमारी जैसी भावना लगाव होता है, उनका भी अच्छा मानसिक स्तर बरकरार रखना सभी का धर्म है. व्यवस्थाओं में बदल, आदर, सम्मान रखना संबंधित विभाग, कुटुंब, समाज को प्रतिनिधित्व रखता है. मेरे निवासी सैनिकी शाला के सभी बच्चे 99% कॉपी करके पास होते हैं, क्या इसे पुलिस जवाबदार है? मूलतः शिक्षण व्यवस्था इतनी दहशतवादी और आतंकवादी है कि पूरी फोर्स यह निचोड़ लेती है. इतने पलायनवादी, युक्तिवादी, फालतू बुद्धिजीवी शान और इज्जत से चोर, डाकू, लुटेरे, गुंडे, शैक्षणिक बलात्कारी के ढके हुए लिबास में जी रहे हैं, जो समाज को बिगाड़ने में माहिर है. तर पुढची प्रतिक्रिया युवकांना उद्देशून आहे. ते म्हणतात, यूथ जो सोशल मीडिया पे देखती है उससे इंस्पायर हो रहा है, छोटी छोटी बात पे ईगो हर्ट हो जाता है. तर काहींनी आरोप करत म्हटले आहे की तगड़ी कार्रवाई सिर्फ गरीब लोगों पर ही होती है, बाकी बड़े बड़े लोगों को 2 नंबर के धंधे आज भी शुरू है. क्राइम के पीआई सर खुद 2 नंबर धंधे वालों के साथ खड़े रहते हैं. पुलिस स्टेशन के मात्र 200 मीटर के अंदर amravati का सबसे बड़ा 2 नंबर का धंधा शुरू है, लेकिन सबको हफ्ते जा रहे हैं तो क्या खौफ होगा. अशा पद्धतीने पोलिसी खाकीवर आरोप करणाऱ्या प्रतिक्रिया आम्हाला यूट्यूबवर प्राप्त झाल्या. आता बघूया इंस्टाग्रामवर आलेल्या काही प्रतिक्रिया. इंस्टाग्रामवर आमच्या एका फॉलोअरने म्हटले आहे, क्योंकि क्रिमिनल्स को कोई डर ही नहीं रहा, उनके लिए स्ट्रिक्ट रूल्स एंड रेगुलेशंस होना चाहिए जिससे कोई क्राइम करने से पहले उन्हें सोचना पड़े. तर आमचे एक फॉलोअर म्हणतात, योग्य ती कारवाई होत नसल्याने व सुप्रीम कोर्टाच्या चुकीच्या निर्णयांमुळे क्राईम वाढत आहे.
तर एक जागरूक नागरिकाची प्रचिती देत एका फॉलोअरने कमेंट केली आहे, याचे एकच कारण आहे, ते म्हणजे आपण सगळे. तर कुणी टोचक प्रतिक्रिया करत म्हटलंय, पुलिस का खौफ नहीं है, जनता में प्यार है इसलिए. पोलिसांच्या कर्तव्य क्षमतेवर प्रश्न उचलणाऱ्या बऱ्याच प्रतिक्रिया सुद्धा आम्हाला प्राप्त झाल्या. त्यात म्हटले आहे की रिश्वत बहुत बढ़ गई है शहर में. दुसरे फॉलोअर म्हणतात, because khaki only want पैसा. तर काही फॉलोअर्सनी अमितेश कुमार वन्स मोर अशी कमेंट सुद्धा केली आहे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची पुन्हा शहरात पोलीस आयुक्त म्हणून बदली व्हावी अशी इच्छा व्यक्त केली आहे. काही फॉलोअर्सनी न्यायव्यवस्थेवर टीका करत म्हटले आहे की कितना भी बडा जुर्म करो, थोडे दिन बाद बेल मिल ही जाती है. काय बरोबर वाटते का तुम्हाला ही प्रतिक्रिया? तर एका जागरूक नागरिकाची प्रचिती देत एका प्रेक्षकाने प्रतिक्रिया केली आहे की काही ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेचा अभाव असल्यामुळे पोलीस गैरवर्तन करतात. या व्यतिरिक्त लाचखोरीच्या समस्येसाठी सामाजिक, आर्थिक आणि राजकीय परिस्थिती देखील जबाबदार आहे. लाचखोरी थांबविण्यासाठी पोलिसांना चांगला पगार देणे, त्यांच्या कामाचा ताण कमी करणे, भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करणे आणि कायद्याचे योग्य पालन करणे आवश्यक आहे. जेव्हा लोकांना वाटते की पोलीस पैसे घेऊन काम करतात, तेव्हा त्यांचा कायदा आणि न्यायव्यवस्थेवरचा विश्वास डगमगतो. तर मग सामान्य नागरिक कायद्याचे पालन करणे टाळतात. लाच घेऊन सुटका होऊ शकते हे माहीत असल्याने गुन्हेगार अधिक बिनधास्त होतात. त्यामुळे गुन्हेगारी वाढते. जे पैसे देऊ शकत नाहीत त्यांना न्याय मिळत नाही. त्यामुळे गरीब वर्ग अधिक अन्यायग्रस्त होतो. आमच्या इंस्टाग्रामच्या फॉलोअर्सने अतिशय जागरूक नागरिक म्हणून त्याला काय वाटतं आणि पोलीस यंत्रणेमध्ये काय सुधारणा व्हायला पाहिजे या बाबतीतली ही एक सूचक अशी अभिप्राय मांडणारी प्रतिक्रिया दिली आहे. परत एका आमच्या फॉलोअरनी म्हटलंय की अमितेश कुमार की जरूरत है amravati को, अशी प्रतिक्रिया व्यक्त करत पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या बऱ्याच प्रतिक्रिया आम्हाला प्राप्त झाल्या आहेत. पोलिसांच्या वर्दीवर लाचखोरीचा डाग उपस्थित करणाऱ्याही प्रतिक्रिया आम्हाला मिळाल्या आहेत. त्यापैकी काही ठळक प्रतिक्रियांमध्ये ईमानदार पुलिस वाले होना, क्राइम अपने आप खत्म हो जाएगा, खाकी के जेब भरी है पैसे से तो कहां से कार्रवाई होगी. आमचे पुढील फॉलोवर म्हणतात, क्योंकि सभी 2 नंबर धंधे वालों से पैसे लेते हैं, इसलिए लोगों की सोच कुछ ऐसी है कि हमारा कोई कुछ नहीं कर सकता, क्योंकि पैसा खाने वाले पुलिस या किसी भी केस में से पैसे से जल्दी बेल लेकर फिर बाहर आकर बदमाशी करते हैं. तर काहींना वाढत्या गुन्हेगारीमागे राजकीय आश्रय असल्याचाही आरोप केलाय. ते म्हणतात, political support to such a type of people. या कमेंटमध्ये वारंवार पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची परत amravati शहरात पोलीस आयुक्तपदी बदली व्हावी अशी इच्छा व्यक्त करणारे बरेच फॉलोअर्स आहे. तर आमच्या एका फॉलोअरने अतिशय सकारात्मक प्रतिक्रिया देत काव्य म्हटलं आहे, सब अपनी जगह खुश है तो किस बात की फिक्र और जिक्र, बस एक मीडिया और लोकल जनता है जिसे amravati को दाग लगने नहीं देना है.
तर फेसबुकवर सुद्धा आम्हाला प्रतिक्रिया प्राप्त झाल्या आहेत. त्यामध्ये आमच्या प्रेक्षकांनी म्हटले आहे की शहर में जो अवैध धंधे शुरू है और उन धंधों को पुलिस और राजनीतिक समर्थन होने की वजह से शहर में अपराधियों में पुलिस का कोई डर नहीं रहा. अगर किसी अपराधी को पुलिस पकड़ लेती है तो उसको बचाने के लिए कोई नेता या किसी भाई का कॉल आ जाता है, तो ऐसे माहौल में पुलिस निष्पक्ष कार्रवाई कैसे करेगी? इस बात का फायदा अपराधी उठा रहे हैं और बिंदास अपराध शुरू है. तर बऱ्याच प्रेक्षकांनी भ्रष्टाचाराचा आरोप करत करप्शन अशा प्रतिक्रिया केलेल्या आहेत. तर एका प्रेक्षकाने पोलीस खुद अपाहिज है तो क्या करे अशी टीकात्मक प्रतिक्रिया केली आहे. तर काही प्रेक्षकांनी व्यंगात्मक प्रतिक्रिया करत म्हटलंय की amravati का पोलीस कमिश्नर सनी देओल को बना दो. तर एक सूचक प्रतिक्रिया प्रेक्षकांनी दिली आहे. ते म्हणतात, सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांच्या बदल्या करा आणि गडचिरोली पोलीस अमरावतीमध्ये घेऊन या, म्हणजे काय होईल तर वाढत्या गुन्हेगारीवर नियंत्रण मिळविण्यात पोलिसांना कुठेतरी यश मिळेल. अशी सूचक प्रतिक्रिया आमच्या एका प्रेक्षकांनी या पब्लिक पोलमध्ये दिलेली आहे. तर प्रेक्षकांनो, तुमच्या भरभरून प्रतिक्रिया आणि अभिप्राय आम्हाला प्राप्त झाले. यामागचा आमचा प्रमुख उद्देश हाच की शहरातील वाढती गुन्हेगारी यावर कुठेतरी नियंत्रण बसावं, नियंत्रण करता यावं आणि सामान्य नागरिकांचे प्रश्न वरच्या स्तरावर पोहोचविले जावे. या उद्देशाने आम्ही ही सत्र सुरू केलेलं आहे. काही दिवसांपूर्वी आमच्या या वृत्ताचा इम्पॅक्ट तुम्ही बघितलाच असेल. vidhansbha आणि विधान परिषदेपर्यंत जर शहरातील वाढत्या गुन्हेगारीचा प्रश्न मांडला गेले, पत्रकारिता क्षेत्रात काम करीत असताना सूचक आणि समाजासाठी प्रेरक बातम्या दाखविण्याचा एक साधा, सरळ आणि पारदर्शक असा आमचा प्रयत्न नेहमीच असतो. या पब्लिक पोलच्या माध्यमातून तुमच्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय जाणून घेण्याचा उद्देश हाच की शहरातील जी गुन्हेगारी वाढते आहे त्याला नियंत्रित करण्यासाठी प्रशासनाने योग्य ती पावले उचलावी आणि नागरिकांना प्रशासनाला जर काही सूचना द्यायच्या असेल तर एक जागरूक नागरिक म्हणून तुम्ही काय प्रतिक्रिया देता हे जाणून घेण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न या पब्लिक पोलच्या माध्यमातून सिटी न्यूजने केलाय आणि तुमच्या भरभरून प्रतिक्रिया आम्हाला मिळाल्या. या प्रतिक्रिया आम्ही टीव्ही आणि सोशल मीडियावर प्रसारित करीत आहोत. यापुढेही मिळालेल्या प्रतिक्रिया आम्ही प्रसारित करूच. अशाच भरभरून प्रतिक्रिया पाठवत राहा, त्यासुद्धा आम्ही प्रकाशित करणार आहोत, जेणेकरून निद्रा अवस्थेत असणाऱ्या या प्रशासनाला जागं करता येईल. कारण सिटी न्यूज प्रश्न तिथेच उपस्थित करतं जिथे सत्य दाबण्याचा प्रयत्न केला जातो. आजच्यासाठी एवढंच. नमस्कार. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या कमेंटसोबत. नमस्कार.